आम्हाला लेडी जय इरू नावाने ओळखतात.
आमची दोस्तीच आमची सुपर पॉवर आहे. नमस्कार, मी मनीषा.
नमस्कार, मी सविता.
आम्ही सह्याद्रीच्या शेतकरी आणि हे आहे आमची गोष्ट.
आम्ही सह्याद्रीच्या शेतकरी आणि ही आहे आमची गोष्ट.
शाळा माझी 10वी पास झालेली आहे. मी 2005मध्ये लग्न झाल्यावर लगेच 6मध्ये मुलगा झाला.
माझं लग्न 2006मध्ये झालं. माझं माहेर बारागाव पिंपरी आहे. तिकडं सगळे शेतीच करत्या. माझं लग्न झाल्यानंतर हे कामाला पण लागले शेतीचं. मग काय नाही, तिकडं सवय होती, मग इकडं पण शेती केली आम्ही व्यवस्थित, असं बाग बीग लावले. आणि आमचं फॅमिलीमध्ये मोठे महामंडळामध्ये 2 नंबरचे MSCमध्ये आणि लहान दीर शिक्षक आहे, प्राध्यापक फुले कॉलेजला, आणि त्यांच्या मिसेस पण जिल्हा परिषदमध्ये मॅडम आहे. मग घरी कोण, आम्ही दोघीच राहतो.
तिथं त्यांचे मोठे मामा आहे ना, तिथं त्यांनी बाग लावलेले होते. मग ते आम्हाला वानोळा खायला म्हणून बोलवायचे द्राक्ष, म्हणे चला बुवा. मग आम्ही दोघे सोबतच गेलो, जाऊ बाई मी. तिकडे गेल्यावर बघितलं, आम्ही म्हटलं बाग छान आहे. मग तिथं बघितलं एक जात असे घड येले होते सगळे बी.
मग आम्ही पण म्हटलं तर सगळे कामावर तर जाणारच आहे, मग बाग लावून दिला तर मग काय फवारणी ते माणसं आणून काम करून घेता येतं, असं हे बाकीचे जरी कामावर गेले तरी. मग लावला आम्ही बाग.
पहिल्यांदा लावायला होता तेव्हा फांद्या अशा जास्त जवळ येत नाही, छोट्या असत्या ना, तेव्हा आमची काडी वडता येत नसायची. मग मोठं झालं मग आम्ही पण तशीच काडी बांधायला लागलो, असं गुंडवून गुंडवून आमचं पण बाग तसाच यायला लागला. इतका आनंद झाला, म्हटलं आपण पण एकदम छान दिसतं, म्हणजे एक्सपोर्टचा माल पिकू शकतो आपण. मग म्हटलं अहो जॉबचं कसं ते शेती आपण आहेच एक्सपोर्टचे, पण मग शेवटी जॉब म्हणजे तो जॉबच असतो. ते नाही नाही बोलायचे, बाग लावून ठेवला कशाला म्हणे. नाही म्हटलं जा तुम्ही. मग म्हणे कसं काय, म्हणे आता बाग लावून ठेवलं कसं काय हँडल होईल. म्हटलं होईल ना, काही टेन्शन घेत्या, होतं सगळं. शेती कोणी खंदून नेतं का म्हणलं, होऊन जातं सगळं. आम्ही पहिले बाग लावला ना त्यावेळेस खतं घालायला लागायची. खत घालायला मग तेव्हा सगळे म्हणजे ड्युटीवर नव्हते तेव्हा मग सगळे सोबत खत घालायला असायचो. सगळे ड्युटीवर गेल्यामुळं मग आम्ही माणसं कमी झालो. मग तेव्हा इतकी धावपळ व्हायची, आम्ही दोघीच जणी आणि एक आमचा पुतण्या आणि एक ट्रॅक्टर चालवायला, आम्ही असे चौघच जण असायचो. मग आम्ही दोघे जणीच खताचे हे घमेले उचलायचे बी टाकायचे, इतकं असं घामाघूम होऊन जायचो एकदम.
म्हणजे करून पाहिलं तर सगळं येतं, प्रयत्न करायचं फक्त असं आहे शेतीचं. मग ते घडमध्ये ते आहे, त्याच्यातले कोणते मणी काढायचे, काय काढायचे, पिचके असत्या कशा असतात ते कट करायचं कळालं, फांट्या बांधायचं कळालं, मिलीबग कसा असतो ते पण कळालं आम्हाला, डावणी कशी येते ते पण कळालं. आधी काहीच माहिती नव्हतं.
पाऊस आला तर इतकी भीती वाटायला लागायची आम्हाला, नाही का. लोकांचं ऐकलं होतं का बागावाले काही झोपतीच नाही पाऊस आला का. स्वतः आमच्या अनुभव आला, पाऊस आला का बाई, आता पाऊस आलाय पण आता आलाच आहे तर काय त्याला, पण मग उघडलं तर मग औषध आणून त्याच्यावर हे फवारणी केली तर विलाज होतोच आहे. एकदम असं एकदम बाग लगेच सोडून द्यायचं असं नाही.
बाग चालूच ठेवायचं, आपण काम चालूच ठेवायचं आणि पिकवलं ना मग एक्सपोर्टचाच पिकवायचा तर एक्सपोर्टचाच पिकवायचा आणि मग तो कंपनीला दिला ना मग ते पैसे येतेच जास्त. असं लोकलचं आमचं जास्त जातच नाही, एक्सपोर्टचं जास्त जातो. लोकल काही नाही, एवढ्या मोठ्या बागामध्ये 5-1 टन जातो आमचा फक्त लोकल, बाकी एक्सपोर्टचाच जातो जास्त. आणि खूप लांबून लांबून लोक पाहायला आले पहिल्यांदा. काय साईज इतकी मोठी झाली आमची, 22च्या पुढं गेली, म्हणजे ते साईजचं आहे ना त्याच्यात बसतच नसायचं. तर
साईज 24पर्यंत होऊन गेली, जम्बो आणि साईज झाली आणि भरपूर वजन दिलं त्या मालाने बी. त्या वर्षी आम्हाला 18-19 लाखाचं उत्पन्न झालं.
आमचं पण मागच्या वर्षी 30 एक टन गेला असेल आमचा माल, 25 एक लाख झाले असतील आम्हाला. चांगलं झालं आम्हाला बागेचं पण.
आम्ही मळ्यात जेव्हा कामाला यायचं ना तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणायचे तुमच्या घरी सगळे कामाला आहे, कोणीच असं नाही का बिनकमवता. आमच्या आजींना पण पेन्सिल चालू आहे, सगळ्यांना बी पगार आहे, मग एवढे पैसे कुठं ठेवता तुम्ही? पण आम्हाला पैशांचं एवढं हे नाही, पण आपली शेती आहे ती सुंदर दिसावा, ती फुलावा, त्यासाठी आम्ही सगळं गबळ काढून बाग निर्मळ करून सगळं स्वच्छ करायचो आम्ही. पैशाच्या भावनेने नाही, पण आपली शेती ती व्यवस्थित दिसलीच पाहिजे असं. एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळे घरातले प्रत्येक माणसाचं लक्ष राहतं, प्रत्येक माणसावर कोण आलं कोण गेलं, मुलं शाळेत गेले की नाही. एकत्र कुटुंबामध्ये सगळे माणसं सगळ्यांची काळजी घेतात,
सगळे पण म्हणायचे बुवा चांगलं केलं बुवा यांनी, बुवा एवढं म्हणजे शेती हँडल केली आणि साईज पण चांगली असते आमची, त्यामुळं मग चांगले झाले पैसे पण आम्हाला. शेती ही केवळ आपली परंपरा नाही.
तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.